नमस्कार मंडळी, मस्त असा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी छान असा कुरकुरीत आणि चटपटीत नाश्ता बनवलाय. हा नाश्ता मी पोह्यांपासून बनवलाय. तुम्हाला जर पोहे खाऊन कंटाळा आला असेल आणि पोह्यांपासून काही नवीन रेसिपी बनवायची असेल तर नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एका भांड्यामध्ये मी 3 ते 4 बटाटे उकडून घेतलेत. आता उकडलेल्या बटाट्यामध्येच आपल्याला एक वाटी भिजवलेले पोहे घालून घ्यायचे. आता तुम्हाला किती नाश्ता बनवायचा आहे त्याप्रमाणे पोहे कमी जास्त घ्या, बटाटे कमी जास्त घ्या. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलाय मी. भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. 1 ते 1.5 चमचा आले लसणाची पेस्ट घालायची आणि एक छोटी वाटी मी तळलेला कढीपत्ता घेतलाय. पाव चमचा हळद घालून घ्यायची. 2 चमचे आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही 2 चमचे लाल तिखट घातलं तरी चालेल. पाव चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची. 1 चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातलं की आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चीजचे क्यूब असे किसून घेतले ते घालून घ्यायचे. तुम्हाला चीज आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालेल, पण चीजमुळे छान अशी चव लागते आणि मुलंही खूप आवडीने खातात. आता आपल्याला सगळं साहित्य हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक गोळा बनवायचा आहे सगळ्या साहित्याचा. हे बघा, सगळं मिश्रण छान एकजीव करून झाले आणि गोळा बनवून झालाय. आता आपण या पिठाचे छोटे छोटे असे वडे बनवून घेऊया. वडापावसाठी जसे आपण वडे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. आता वडा तुम्हाला कसा हवा, लहान मोठा, त्याप्रमाणे तुम्ही आकार घेऊ शकता. आता सगळे वडे मी असेच बनवून घेते. हे बघा, माझे सगळे वडे बनवून झालेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय. 1 चमचा आपल्याला बेसन घालून घ्यायचंय पिठामध्ये आणि 1 चमचा आपल्याला मक्याचं पीठ घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय पिठामध्ये. 1 चमचा आपल्याला ओवा चुरगळून घालायचा आहे असा हातावर आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पातळ पीठ बनवायचंय. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पीठ बनवायचं नाहीये.
हे बघा, पीठ आपलं बनवून झाले. इथे मी 5-6 ब्रेड असे मिक्सरला फिरून घेतलेत आणि ब्रेड क्रम्ब बनवून घेतलेत. आता आपल्याला एक वडा असा ह्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये बुडवल्यानंतर ब्रेड क्रम्बमध्ये बुडवून आपल्याला तेलामध्ये हा वडा तळून घ्यायचा आहे. हे बघा, कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की आपल्याला एक एक करून असे वडे सोडून घ्यायचे. वडे सोडताना आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि वडे सोडल्यानंतर आपल्याला मध्यम गॅसवर हे वडे आलट पलट करून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, मस्त असे आपले कुरकुरीत वडे तळून झालेत. आता आपण वडे काढून घेऊया आणि बाकीचे सगळे वडे मी असेच तळून घेते. खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.